नवरा तुमचं ऐकत नाही का? नवरा दुसऱ्या स्त्रीच्या ताब्यात गेलाय, हे तीन उपाय करा. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत एका अशा उपायाची की ज्यामुळे पती आपल्या पत्नीचं म्हणणं नेहमी ऐकत जाईल. आज आपण पाहतो की बरीचशीच कुटुंब ही विखुरली जात आहेत. कुटुंबामध्ये ताणतणाव आहे. पती हा वाम मार्गाला लागलेला आहे, चुकीच्या मार्गाने जात आहे. तो त्याच्या पत्नीकडे दुर्लक्ष करतो, त्याच्या पत्नीचं म्हणणं तो ऐकत नाही. पती आणि पतीमध्ये तिसरीच एखादी व्यक्ती आलेली आहे. जर अशा प्रकारचा प्रसंग आपल्यालाही जीवनामध्ये आलेला असेल तर ज्या माता भगिनी आहेत त्यांनी हे तीन उपाय मी आज सांगणार आहे, त्यातील कोणताही एक उपाय जरी आपण केला तरीही आपला पती आपल्या जवळ नक्की राहील, तो तुमचं म्हणणं नक्की ऐकेल. पहिला उपाय अत्यंत साधा आणि सोपा आहे. जर तुमच्या पतीच्या हातामध्ये चांदीची अंगठी असेल आणि तुमच्याही हातामध्ये जर चांदीची अंगठी असेल तर तुम्ही हा उपाय करा. जर नसेल तर काळजी करू नका. हा उपाय सांगितल्यानंतर मी अजून दोन उपाय सांगणार आहे.